आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे दृश्य आहे बघा. सकाळी सकाळी लवकर आमचे पालक जवळपास सहा सातला येत आहेत आणि कामाला सुरुवात झालेली आहे पहा. अतिशय व्यवस्थित आणि छान अशा पद्धतीने आमचे पालक बघा जे काही भरतीचं काम राहिलेलं आहे ते भरती व्यवस्थित अशा पद्धतीने टाकत आहेत आणि कामाला अतिशय छान अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे पहा. आज रोजी जवळपास महिनाभरापासून आमच्या शाळेत काम चालू आहे आणि हे काम अतिशय व्यवस्थित, अखंडपणे आणि नियमितपणे चालत आहे. आणि रोजच्या रोज जे काही काम होत आहे त्या कामाला व्यवस्थित असे पाणी पकडणे, कारण जसं आपण तुम्हाला माहीत आहे सर्वांना की जसं आपण पाणी पकडल्यामुळे सिमेंटचं काम मजबूत राहतो, त्यामुळे हे काम आमच्या शाळेत नियमित आणि व्यवस्थित अशा पद्धतीने केलं जात आहे बघा. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की वेल्ड आपलं वाचन कोपरा जे आहे त्याचं कलरिंग पूर्ण झाला होता. तर त्या झालेल्या कलरिंगला चांगल्या अशा पद्धतीने आमचे मिस्त्री जे की पालक आहेत ते व्यवस्थित अशा पद्धतीने त्याला वेल्डिंग करत आहेत जाळी बसून. आणि आता बघा, आता हे आमचे पालक आहेत, त्यासाठी लागणारे जे काही लाईटी वगैरे आहे, वायर आहे ते आणत आहेत पहा. अशा पद्धतीने हे पहा, हे आमचे स्वामी मेस्त्री दीपक भांडवले आणि विठ्ठलराव यांनी व्यवस्थित असे जारी पकडून वेल्डिंग करत आहेत आणि आमचा वाचन कोपरा जवळपास पूर्ण झालेला आहे पहा. हे पहा, अशा पद्धतीने आमच्या शाळेला सह पालकांचं सहकार्य नियमितपणे आणि अखंडपणे लाभत आहे आणि काम अविरतपणे चालू आहेत आमच्या शाळेतले. आमचे पालक जे काम हातात घेत आहेत ते पूर्णत्वास नेत आहेत. अशा पद्धतीनं काम चालू असल्यामुळे काम व्यवस्थित आणि अविरतपणे आणि चालू आहेत पहा. आता पहा, हे आमचे शाळेचे माजी विद्यार्थी आहेत श्री कृष्णाभाऊ प्रकाश मुक्कावार, हे की आज रोजी इंजिनियर आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मी या शाळेत शिकून इंजिनियर झालो, म्हणून त्यांनी शाळेला स्वइच्छेने शाळेला भेट स्वरूपात पाच हजार एक रुपये दिलेले आहे. त्यामुळे त्यांचे धन्यवाद. Okay, thank you.